एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती. नववीचं शिक्षण ती घेत होती, पण मात्र मागच्या काही दिवसापासून ती शाळेत जात नव्हती, शाळेत जायला नको म्हणत होती. पण मात्र घरच्यांनी तिला विचारलं असता तिनं काही स्पष्टपणे सांगितलं नाही. पण मात्र एक दिवस जेव्हा ती शाळेमध्ये गेली तेव्हा तिच्यासोबत नको ते प्रकार घडला. त्याच शाळेमध्ये असणारा जो कारकून होता त्यानंच त्या तरुणीसोबत नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यामधली. इंदापूर तालुक्यामध्ये राहणारी एक नववीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी होती आणि ती शाळेत जात होती. आता शाळेत जात असताना तिच्यावर कोणी विद्यार्थ्यांनी किंवा तिच्या मैत्रांनी कोणी वाईट नजर टाकली नाही, पण मात्र त्याच शाळेमध्ये असणारा जो कारकून होता त्यानंच त्या विद्यार्थिनीवर वाईट नजर टाकली आणि मग त्यानं एक दिवस त्या तरुणीसोबत नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला. त्या तरुणीने त्या पुरुषाला विरोध केला, पण मात्र जेव्हा तिनं त्याला विरोध केला तेव्हा घडलं होतं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. तारीख होती अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसची. अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी त्या तरुणीसोबत त्या शाळेमध्ये असणाऱ्या कारकुनाने नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला आणि त्या तरुणीला कीटकनाशक असणारं जे औषध आहे ते औषध पाजलं आणि त्यामुळे ती त्या ठिकाणी पडली. तिला काही सुधरत नव्हतं, काही समजत नव्हतं आणि त्यामुळं तिला तात्काळ जवळच्या अकलूजच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आलं आणि त्या ठिकाणी तिच्यावर उपचारसुद्धा करण्यात येत होते अकलूजच्या दवाखान्यामध्ये. जेव्हा ही माहिती आजूबाजूच्या लोकांना, परिसरातल्या लोकांना, नातेवाईकांना समजली, त्यांनी तात्काळ दवाखान्यामध्ये जाऊन भेट घेतली. घटनास्थळी पोलीससुद्धा आले आणि ती जी तरुणी होती तिचा जबाबसुद्धा नोंदवून घेतला आणि त्या जबाबामध्ये तिनं त्या शाळेतल्या कारकुनाचं नाव घेतलं आणि त्याच्यामुळंच त्यानंच तिला विष प्रा प्राशन करावं लावलं, त्यानंच तिला ते कीटकनाशक पाजलं असा जबाब तिनं त्यामध्ये दिला आणि मग तिच्यावर उपचार सुरू असतानाच तिचा त्या ठिकाणी मृत्यू झाला, तिचं निधन झालं. आता तिचं निधन झाल्यानंतर ज्या पुरुषानं हे कृत्य केलंय त्याच्यावर आता खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पण मात्र जेव्हा पोलिसांनी त्या आरोपीला ताब्यात घेतलं, त्याची चौकशी केली, तेव्हा तो म्हणतोय की त्यानं तिला औषध पाजलं नसून तिनंच ते औषध पिलं आहे आणि त्यामुळं तिचा मृत्यू झालेला आहे. मग अशा पद्धतीनं त्या ठिकाणी घटना घडल्यामुळं नागरिक मोठ्या प्रमाणात संतापलेले आहेत आणि त्या आरोपीवर कठोरातली कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील केलेली आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल.
शाळामध्ये, क्लासेसमध्ये, बाहेर इकडं तिकडं महिला, मुली, तरुणी कुठं सुरक्षित आहेत का नाहीत? कारण की ज्या पद्धतीनं लोक त्यांच्यासोबत वागतायत, ज्या पद्धतीनं कृत्य करतायत, त्यांच्यासोबत नेमकं काय व्हायला पाहिजे हे तुम्ही स्पष्टपणे अगदी कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. एकंदरीत हा जो काही प्रकार घडला आहे त्याच्यावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.